आणि आता बातमी साताऱ्यातून. साताऱ्यातील पोवई नाक्यावरील चपलाच्या शोरूमला आग लागली. एसीच्या तांत्रिक बिघाडामुळे ही आग लागल्याचं समोर येत आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करूया. आमचे साताऱ्याचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. प्रकाश, आग लागण्याची ही घटना घडली आहे, अधिक काय माहिती आहे?
नक्कीच प्रशांत, साताऱ्यात गर्दीचे ठिकाण असलेलं पोवई नाका हे ठिकाण आहे. या ठिकाणी आज सायंकाळी 8-8:30च्या दरम्यान भीषण आग एका चप्पलीच्या दुकानाला लागली आणि ह्या आगीमध्ये आज जे दुकानात जे साहित्य होतं ते संपूर्ण जळून खाक झालेलं आहे. अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं होतं, परंतु तोपर्यंत काही पोलीस हवालदार तिथे ड्युटीला असलेले आणि ट्रॅफिक हवालदार आणि नागरिकांच्या मदतीने ही आग आटोक्यात आणण्यात आली. तोपर्यंत अग्निशामक दलाची गाडी या ठिकाणी येऊन पोहोचली आणि त्यांनी संपूर्ण आग आटोक्यात आणली आहे. प्रशांत.
जी, धन्यवाद प्रकाश आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.